मडगाव शहरातील कोम परिसरातील घराची कौलं काढून चोरट्यानं आत प्रवेश केला आणि एकट्या राहणाऱ्या कोणी पाशेको या महिलेच्या गळ्यावर सुरीनं वार करून तिला जखमी केलं त्या स्थितीत तिला ओव्हनमध्ये ठेवलेला चहा गरम करून देण्यास सांगितलं जखमी अवस्थेत महिलेनं त्याला चहा दिला चहाचा कप घेतला आणि आता तू अर्ध्या तासात मरशील असं सांगून तो चोरटा बाहेरच्या खोलीत जाऊन बसला पाशको यांनी अत्यंत धाडसानं घराचं मधलं दार लावून घेतलं आणि मागच्या दारानं शेजाऱ्याकडे धाव घेतली इकडं महिलेनं चकमा दिल्याचं बघून चोरट्यानं तिथला लॅपटॉप आणि मोबाईल घेऊन पळ काढला इकडं गळ्यातून वाहणारं रक्त बघून शेजारी घाबरले त्यांनी लगेच रुग्णवाहिका आणि पोलिसांना पाचारण केलं या महिलेच्या गळ्याला साधारण पाच टक्के पडले आहेत उत्तर रात्री तीन वाजेच्या सुमारास घडलेल्या या प्रकाराचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी तपासाची चक्र गतिमान केली होती शेवटी हा चोरटा मडगावच्या जुने रेल्वे स्थानकाजवळ सापडला त्याच्याकडील सर्व साहित्य पोलिसांनी जप्त केले असून त्याला अटक करण्यात आली आहे गोव्यातील अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा